नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण काय करणार आहोत, यहाँ पे इथे आपण इथे बंदेकमध्ये कुर्ती कटिंग करायची आहे. त्याचा समोरचा शोल्डर किती आहे? चौदा. वहीमध्ये दिलं असतं मग बरं झालं असतं, आहे ना.
हम्म.
मागचा शोल्डर पंधरा आहे आणि याचं हा अप्पर चेस्ट आहे. अप्पर चेस्ट किती आहे? तीस पॉईंट पन्नास. आणि मेन चेस्ट किती आहे? मेन चेस्ट पण तीस पॉईंट पन्नासच आहे ना, तेवढीच आहे ना?
तेवढंच.
हां, तेवढीच आहे. वही नाही आणली तर वही
वही भरली
किती भरी राहते वहीमध्ये याच्यामध्ये ठेवू आपण. अप्पर चेस्ट म्हणजे शोल्डर किती आहे? चौदा. शोल्डर आहे चौदा आणि समोर आता याच्यामध्ये अप्पर चेस्ट आहे. अप्पर चेस्ट किती आहे? तीस पॉईंट पन्नास आहे, तीस पॉईंट पन्नास. आणि त्यामध्ये आपण किती इंच लुझिंग टाकले? तीन इंच टाकले अप्पर चेस्टमध्ये. तर इथे किती झाला? तेहतीस पॉईंट पन्नास. आणि त्याच्या भागेला चार करायचे, तर किती उत्तर आलं आहे? तीस पॉईंट पन्नास भागेला चार केलं किती? आठ पॉईंट अडतीस. हेच आहे ना?
हा.
आठ पॉईंट अडतीस. सहा बरोबर आहे, आठ पॉईंट अडतीस आहे. आणि मेन चेस्ट आहे, मेन चेस्ट पण किती आहे? तीस पॉईंट पन्नासच आहे. याच्यामध्ये आपण दोन इंच लुझिंग टाकले म्हणजे किती झालं? बत्तीस पॉईंट पन्नास. त्याच्या भागेला चार करायचं म्हणजे आठ पॉईंट तेरा आलं. आलं. नंतर काय, कमर लांबी किती आहे? कमर लांबी आहे साडेतेरा. कमर लांबी माप नाही घेतला वाटते कमर लांबी काय ना, कोणी घेतलं होतं माप तुझं?
अंजली.
कमर लांबी आहे हा साडेतेराच आहे, तेरा पॉईंट पन्नास आहे. आणि आता कट म्हणजे कमर गोलाई घ्यायचं आहे. कमर गोलाई, कमर गोलाई किती यायची? पंचवीस आहे. पंचवीसमध्ये तीन इंच लुझिंग टाकायचं कमरमध्ये, किती झालं? अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
त्याच्या भागीला चार करायचे म्हणजे सात येईल. आता राहिला आपला कट. कट लांबी आहे वीस आहे ना, आणि वीस झाले.
अजून काय झालं?
आणि कट राऊंड आहे याचा, कट राऊंड आहे याचा, कट राऊंड किती आहे? छत्तीस आहे.
अजून काही
त्याच्यामध्ये दोन इंच लुझिंग टाकायचे म्हणजे अडतीस. आणि अडतीसचे चार भाग केले नऊ पॉईंट पन्नास येईल. समजा एक मिनिट गरम झाली.
मी तेच कॉल पाहतो.
पण मग आता तुम्ही नाही सांगितलं.
नाही गरम कधी ते. नंतर आता आता आपल्याला काय करायचं आहे, आर्महोल काढायचं आहे. आर्महोलची लांबी, आर्महोलची लांबी. आता आर्महोलची लांबी काढण्याचं काढणी आता अप्पर चेस्ट आहे आपली.
ही दोरीची काढलेली आहे का?
जेव्हा आपण आर्महोलची लांबी काढतो तेव्हा अप्पर चेस्ट म्हणजे बॉडी माप नाही घ्यायची, लुझिंग टाकल्यानंतरची माप म्हणजे तेहतीस पॉईंट पन्नास, त्याच्या भागीला सहा करायचे.
दोरीच आहे का मग?
किती कुठे लिहिलं आहे ते पूर्ण माप सोबत आणायचं.
पन्नास चार चार.
केल्सी मोबाईल
लाईव्ह नाही लावला तुम्ही, त्यासाठी तर सांगितलं होतं.
बाई इकडे गेली आणि
ते तिथं पाहिजे.
केल्सी कुठे याच्यामध्ये
हे बाई झालं. हे बघा ताई, एवढी शिलाई गेली ना
थांबा, किती आहे? तेहतीस पॉईंट पन्नास भागीला सहा करायचे म्हणजे पाच पॉईंट अठ्ठावन्न आले.
तेहतीस पॉईंट पन्नास
अठ्ठावन्न. आता बंदिंगमध्ये करायचे आहे प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर करायचे, याच्यामध्ये प्लस झिरो पॉईंट पंच्याहत्तर, टोटल किती आले?
झिरो पॉईंट पंच्याहत्तर
सहा पॉईंट तेहतीस, एवढंच आहे, बरोबर आहे ना?
सहा पॉईंट तेहतीस. हा तेच बोलले ना मग तेच.
सहा पॉईंट तेहतीस आहे. आणि राऊंड पाहायचं आहे आपल्याला आता. आता याचा राऊंड पण आपल्याला लिहून घ्यायचा आहे, आर्महोल राऊंड. आता आर्महोल राऊंड याचा चार्ट कुठे गेला?
मी त्या कोपऱ्याला ठेवलं होतं का? व्हिडिओ नाही चालू केला ना? चालू. व्हिडिओ कुठे चालू केला आहे? हो चालू.
हे बघा, याचा राऊंड किती आहे? आपल्याला तेहतीस पॉईंट पन्नासचा राऊंड बघायचा आहे. सव्वा सात आणि एक पॉईंट आहे, सात पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट आहे.
सात पॉईंट पंचवीस.
आता आपण हे पूर्ण माप तयार केलं आहे. आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये बघते व्यवस्थित आला आहे का व्हिडिओ त्याच्यामध्ये काय झालं बघा.
ते लावून घेतलं हम्म.
आता बघितलं ना, इकडे बघा आता, हा सरळ बसून सरळ इथे बघा. आपल्याला काय करायचं आहे, इथून शेवटी पहिला आपल्याला हा कापड सरळ करायचा, म्हणजे इथं कमी जास्त असेल तर एक लाईन करायची. नंतर इथे खालून एक इंच फोल्ड मारण्याची जागा सोडायची, एक इंच येतोय ना बरोबर? सगळं इथे म्हणजे बघा दिसते. बघा आता इथे एक इंच आपण फोल्ड मारायची जागा सोडली, अशी सरळ लाईन करायची. आता इथून इथून काय करायचं, आता लांबी किती याची लांबी, ड्रेसची लांबी सांग तुला इथून आपण किती घेतली होती लांबी? एवढी चाळीस, चाळीस चाळीस रेडी पाहिजे आहे ना.
हो.
तर आपल्याला चाळीस बघा, आता चाळीस यामध्ये बसत नाही आहे, तर अस्तरमध्ये आपल्याला हे अस्तर आहे, तर यामध्ये जेवढी पाहिजे म्हणजे जेवढी बसेल तेवढीच घे. आता याच्यामध्ये लांबी किती बसेल? छत्तीसच आहे है ना. छत्तीस म्हणजे अडतीसपर्यंत बसू शकते आणि किंवा साडेपस्तीस घेऊ आपण इथे, म्हणजे टोटल लांबी साडेपस्तीस आहे. आणि इथे आता इथे मेजर टेप संपला, याच्या अर्धा इंचवर निशाण करायचे आहे. समजलं पाहिजे? साडेपस्तीस आहे, हे झालं साडेपस्तीस. आणि इथे आपला मेजर टेप संपला, याच्या अर्धा इंचवर निशाण केली आहे आणि ह्या टेपला मी असेच ठेवते. आता इथे पहिली निशाण आहे ना आपली ही वाली, ह्या निशाणवरती टेप ठेवायचा, कमर लांबी पकडायची. कमर लांबी आहे साडेतेरा आणि कट लांबी करायची. कट लांबी किती आहे? वीस इंच. बघा आता टेबल समजलं असं, एवढं समजलं. आता स्टार्टिंगला तुझा कसा हा पहिला ड्रेस आहे, तर तुला पहिले याच्यामध्ये नोटबुकमध्ये काय करायचं आहे, नोटबुकमध्ये तुला पहिले अशी एक लाईन करायची, कारण तू जर पूर्ण स्टेप बाय स्टेप करशील तर पूर्ण लक्षात बसेल लवकर. असं ही लाईन केली आणि ही लाईन करायची, नंतर एक इंचाची ही लाईन आहे खाली. नंतर आता आपल्याला इथे आपला इथे मेजर टेप पुरा संपला आहे, इथून ही लाईन झाली, याच्या ही लाईन नाही मार्किंग करायची, वरची लाईन मार्किंग करायची. नंतर इथून घ्यायचं कमर लांबी, नंतर इथे घ्यायचं कट लांबी. समजलं? असं आकृती काढायची वहीमध्ये. ही झाली. आता ही लाईन कशाची? वरची शोल्डरची आहे, शोल्डर. ही कशाची आहे? कमरची लाईन आहे. आणि ही कशाची आहे? कट. आणि हा खालचा घेर आहे समजा. समजलं? आता ह्या लाईनवरती कमरचं माप टाकायचं, ह्या लाईनवरती कटचं माप टाकायचं आणि इथे जेवढे माप येईल इथे एवढे माप आणि वरती शोल्डरचे माप टाकायचे. समजलं? म्हणजे आता आपली ही जशी आकृती आहे असेच माप आपल्या इथे तयार झाले आहे. आता इथून काय करायचं आहे, एक लाईन करायची अशी, इथून एक लाईन आणि वरच्या बाजूने अशी इथे. आता बघा ह्या लाईनला मार्किंग नाही घेत, बरेचदा काय करतात ही लाईन मार्किंग करतात आणि वरची वरची सुद्धा लाईन मार्किंग करतात. मग आपल्याला इथे कन्फ्यूज होते की आपल्याला इथे शोल्डरचे माप टाकायचे की इथे माप टाकायचे. समजलं ना ते? एवढं समजलं? समजलं? आता डोक्यात पूर्ण बसणार ना. तर इथे आता हे लाईन कशाची आहे? कमरची आहे, ही कटची आहे. तर ह्या लाईनवरती कशाच माप टाकायचे? कमरचं. कमर गोलाई किती आहे? पंचवीस. तीन इंच लूज आहे का? अठ्ठावीस.
सात
अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच आहे. दाखव का तुझ्या चिठ्ठ्या?
दीड इंच दीड इंच.
दीड इंच आपल्याला हे शिलाई मार्जिन इथे कट आहे, तर कट कट राऊंड किती आहे? छत्तीस, दोन इंच लुजिंग आहे म्हणजे अडतीस, म्हणजे याचा चौथा भाग नऊ पॉईंट पन्नास झाला आणि प्लस एक इंच.
नऊ पॉईंट पन्नास. पुढे एक इंच
आणि इथे सुद्धा तेवढेच माप टाकायचे, नऊ पॉईंट पन्नास इथे.
तेवढेच. एक पॉईंट
आता एवढं पूर्ण समजलं. ह्या स्केलने ही गोलाई इथं करायची, अशी ही गोलाई इथे करायची, नंतर ही सरळ लाईन.
सीधा.
समजलं एवढं? आता ही शोल्डरची लाईन आहे, या शोल्डरच्या लाईनवरती शोल्डर, शोल्डर किती आहे? चौदा. समोरील शोल्डर चौदा आहे. कारण आहे बघा इथे काय आहे, अपर चेस्ट आणि मेन चेस्टची माप कमी आहे आणि शोल्डरची माप जास्त आहे. हां, सेम असंच आहे.
हम्म.
आता इकडे बघा, शोल्डर आहे चौदा, चौदाच्या अर्धे सात आहे आणि अर्धा इंच शिलाईची जागा झाला. आणि इथून काय करायचं अशी, आता या स्केलनं असं करायचं म्हणजे आपली लाईन क्रॉसमध्ये नाही जाणार. आणि इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर डाऊन जायचे आहे. किती? झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
झिरो पॉईंट पंच्याहत्तर.
आणि इथे आर्मोलची लांबी काढायची आहे. याच्यामध्ये आर्मोलची तीस पॉईंट पन्नास भागीला बारा कर. आता इथे आर्मोलची लांबी आपण झिरो पॉईंट पंच्याहत्तर डाऊन येईल. हा, इथून आहे लाईन झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि इथून आर्मोलची लांबी सहा पॉईंट तेहतीस आहे. सहा पॉईंट तेहतीस आणि साडेसहाला एक पॉईंट कमी,
बारा पन्नास बारा
तीस पॉईंट पन्नास भागीला बारा. बघा इथे आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची, ती काढण्यासाठी तीस पॉईंट पन्नास भागीला बारा करायचे.
भागीला बारा
तीस पॉईंट पन्नास भागीला बारा करायचे.
पॉईंट पन्नास भागीला बारा
किती आला? दोन पॉईंट चौपन्न.
दोन पॉईंट चौदा.
आता दोन पॉईंट चौपन्न म्हणजे हे दोन पॉईंट पन्नास आणि हा एक पॉईंट पन्नासच्या वर आहे ना, ही लाईन करायची आणि इथून असे डाऊन करायचे.
नाही.
समजलं? आता ही कटिंगची झाली लाईन आणि ही शिलाईची लाईन. इथे आपली शिलाई
झिरो पॉईंट पन्नास.
आणि इथून आर्मोलची लांबी काय झालं
तरी मोटर बंद झाली का?
ना, ते चालून नाही राहिली. बघा सहा पॉईंट तेहतीस आलं आणि इथून अशी अशी.
सहा पॉईंट तेहतीस.
आता ही झाली अपर चेस्टवर लाईन.
चेस्ट.
अपर चेस्ट आहे तीस पॉईंट पन्नास आणि तीस पॉईंट तेहतीस पॉईंट पन्नास आहे. आता याचा चौथा भाग किती?
आठ पॉईंट अडतीस.
आठ पॉईंट अडतीस म्हणजे साडेआठला एक पॉईंट कमी एवढा बारा होता आणि एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे आता टक्स पॉईंट टाकायचं.
टक्स पॉईंट.
तर टक्स पॉईंट किती आहे? साडेनऊ. तर इथून टक्स पॉईंट घ्यायचा साडेनऊ, इथला इथून आणि इथून अशी लाईन करायची.
समजलं? आता इथे मेन चेस्ट किती आहे? तीस पॉईंट पन्नास, दोन इंच लूजन फॅक्टर याला तीस पॉईंट म्हणजे आठ पॉईंट दहा. समजलं? आता आधी ही ह्या लाईनला मार्किंग करायचं आहे, नंतर ह्या लाईनला मार्किंग करायचं आहे. समजलं? आलं ना लक्षात? आणि इथून किती एक पॉईंट पंचवीस आतमध्ये जायचं आहे. इथून एक पॉईंट पंचवीस आतमध्ये गेलो या स्केलने, इथे ही गोलाई द्यायची आहे, समजलं? आणि दुसरी ही गोलाई करायची आहे. आणि आपल्याला या स्केलला बघा असं करायचं आहे, ही गोलाई द्यायची आणि इथे आपल्याला ही गोलाई द्यायची. आलं? आता हा राऊंड मोजायचा आहे. हा राऊंड आपण किती सव्वा सात आणि एक पॉईंट, म्हणजे आपला हा चार्ट होता याच्यानुसार सव्वा सात आणि एक पॉईंट किती आहे? सात पॉईंट पंचवीस आणि
सात पॉईंट सव्वीस.
सव्वीस नाही येणार.
मग एक पॉईंट कम सांगितलं.
हे बघा, हे सव्वा सात आणि एक पॉईंट, सात पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट म्हणजे नाही.
सव्वीस झाले ना? मग किती होतात?
हे बघा, हे सात पॉईंट पंचवीस झाला आणि हा एक पॉईंट झाला.
हा हा
समजलं?
म्हणजे एक पॉईंट तीस झालं मग.
नाही समजलं? बघा, हे सात पॉईंट पंचवीस झाला आणि हा एक पॉईंट तीस कशाला?
हा कितीच झालं ना?
हा तीस का तीस आहे होईल किंवा पण आपल्याला तीस कसं समजणार आहे? आपण याच्यामध्ये चार्ट आहे ना, हा सारखाच पडतो ना.
आपण एक पॉईंटच घेऊन घ्यायचा असं करायचं. म्हणजे प सात पॉईंट पंचवीस घेऊन घ्यायचं आणि एक पॉईंट वाढवून द्यायचा. हा.
हा असं करायचं. आला बरोबर?
हम्म, एक पॉईंट जास्त
म्हणजे एकाच वेळेस बरोबर आला. आता पहिले तुझा पहिले तुला एवढी प्रॅक्टिस करायची आहे.
टीचरने दाखवलं ना
हा, आता मी हे नंतर आपण याचा उद्या याचा गळा कटिंग करू आणि हा कटिंग करू भाग पूर्ण स्टेप बाय स्टेप करायचा, कारण तुझं
याची प्रॅक्टिस. मार्किंग ही वाली भी ही वाली भी खालते करणे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बर्नेकमध्ये ड्रेस कशा रीतीने कटिंग करायचा असतो हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
एकदा नाही आपण आहे ना भारती ताईले व्हिडिओ बनवायला लावू आणि त्यांना बोल.
हा.